नमस्कार मंडळी, आज ना मंडळी शेंगदाणे गुळाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. तर मस्त झाल्या होत्या. काटोकाट सारण जाण्यासाठी तर मी काही टिप्स सांगितलेली आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. थंडीच्या दिवसात शरीरासाठी अत्यंत फायदेमंद काही पदार्थ आहेत, ते आवर्जून बनवले जातात आपल्या घरी. तर गूळ शेंगदाण्याच्या पोळ्या म्हणा आणि अळीवाची खीर, पौष्टिक लाडू हे याचेसुद्धा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे. तर नक्की व्हिडिओ आता याचा शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही टिप्स आहे त्याच्यामध्ये बी बघू शकताय. काटोकाट सारण गेलेलं आहे आणि टम्म फुगते, मस्त गुबगुबीत फुगून तयार होते ही पोळी. काही टिप्स आहेत आणि घरातल्या घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासून बनवून तयार होते. तर नक्की ट्राय करा. खमंग भाजून घ्यायची आहे ही पोळी. तर बघू शकताय मस्त टम्म फुगत आहेत. न वेळ वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं बघू शकताय मी 3 वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बाकीचं मी काहीच वापरलेलं नाही या ठिकाणी. तर मस्त असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. तर घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ आपल्याला किंवा सैलसर पीठ मळून घेतलं की बऱ्याचदा काय होतं, सार आपला बाहेर येतो. तर शक्यतो घट्टसरच मळा. वरनं थोडीशी तेलाची धार सोडायची आहे आणि याला भिजत ठेवायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला पीठच मळून घ्यायचं आहे. पीठ भिजत आहे तवर आपण आता शेंगदाणे मस्त खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी 1 वाटी तीळ घातलेलं आहे. आता तीळसुद्धा गरमी असतं, थंडीच्या दिवसात खूप फायदेमंद असतं आपल्या शरीरासाठी. तर तीळ आणि गूळ आवर्जून सांगते घालायला. गूळ तर आपण घालतोच, पण तीळसुद्धा घालून बघा. तर मस्त असं भाजून झालं की तीळ आणि शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत, थंडसुद्धा करून घेतलेलं आहे. मी एका पेपरवर गूळ ठेचून घेतला होता बारीक, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकताय, पण मी ठेचून घेतला होता. तर आता एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे, छोटं जार घेतलेलं आहे मी. तर छोट्या भांड्यात पहिलं आपल्याला शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला गूळ घालायचा आहे. तीळ आणि शेंगदाणे आणि गुळाचा प्रमाण सांगायचा जर झाला तर गूळ आणि शेंगदाणे बराबरच घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथं बघू शकताय सुरुवातीला आपण शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला आणि आता थोडं थोडं करून गूळ घालून घ्यायचं आहे आणि एकदम स्मूथ किंवा बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातून. तुम्ही बघू शकताय इथं मस्त असं वाटून झालेलं आहे, एकदम बारीक वाटलेलं आहे आणि बारीकच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण मोठं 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 वाटून घेतलं तर सारण बाहेर यायची शक्यता असते. तर इथं बघू शकताय मस्त असं वाटून झालेलं आहे. बाकीचंही घाणे मी अशाच पद्धतीनं वाटून घेत आहे.
आता इथं बघू शकताय पीठसुद्धा भिजून झालेलं आहे. थोडंसं हलक्या हातानं मळून घ्यायचं आहे आणि आता इथं पोळी बनवून घ्यायची आहे आपल्याला. शेंगदाणे तीळ गुळाचं जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे त्याला कोंद असं म्हणतात. तर मी इथे एक टिप्स सांगणार होते काटोकाट पुरण जाण्यासाठी किंवा सार जाण्यासाठी हे. तर इथं तुपाचा वापर केलेला आहे, तूप घालून घेतलेला आहे 5 ते 7 चमचे मी. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही पाण्यात हात बुडवून याला लावून घ्यायचं आहे किंवा लावायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडक्यात काय, इथे मी एक मिश्रण आहे त्याला पाण्याचा हातसुद्धा लावू शकताय.
शेंगदाणे गुळाचं जे
आता इथं बघू शकताय मी पुरणपोळी, आपण पुरणपोळीचा जसा उंडा भरतो तसाच उंडा भरून घ्यायचा आहे. तर आता इथं बघू शकताय मी पुरणपोळीला जेवढं पीठ घेतात ना आपण तेवढंच पीठ घेतलेलं आहे या ठिकाणी. आणि हलक्या हलक्या हाताने आपण अशी वाटी केल्यासारखं करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आतल्या बाजूने थोडंसं खोलगट झालं पाहिजे. आणि आता जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला सारण घ्यायचं आहे. ते सारण आता याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. बघू शकताय अशा पद्धतीनं बनवून घ्यायचं आहे. तर हाताला आपल्या तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीनं तूप घालायचं आहे. जर जमत नसेल तर तुम्ही पाण्याचासुद्धा वापर करू शकता. असं केल्यानं सुद्धा काटोकाट पुरण जाऊ किंवा सारण जाऊ शकतं. तर समोरची बाजू दुमडून घ्यायची आहे, हलकं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मी काठच लाटत आहे. तर काठच लाटून घ्यायचे आहेत. मध्यभागी जर ही पोळी लाटली की फाटते, तर काठ लाटून घ्यायचे आहेत, काठ पातळ करायचे आहेत. तर बघू शकताय मस्त असं लाटून झालं की आपल्याला भाजून पण घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं पीठ, कोरडं पीठ लावून वगैरे याला लाटून घ्यायचं आहे. लाटून झालेली आहे आपली पोळी. आता इथं तवासुद्धा गरम करायला ठेवला होता. गरम झाला की तवा उलटपुलट करून आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकताय मस्त टम्म फुगत आहेत. मी तेलाचा वापर केलेला आहे लावण्यासाठी वरती, तर तुम्ही तुपाचा सुद्धा केलात तरी चालेल. तूप लावलं की गरम गरम तव्यावर थोडंसं करपल्यासारखं वास आल्यासारखा होतो, म्हणून मग मी तेलाचा वापर केलेला आहे. खाते वेळेस मी तुपाची धार ओतून देणार आहे या पोळीवर. तर बघू शकताय अशाच पद्धतीनं आपण बाकीच्याही पोळ्या अशाच पद्धतीनं भाजून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.